जय भीम सगळ्यांना, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय सगळ्यांना. Welcome आहे, स्वागत घोडेस्वार ब्लॉगमध्ये. तर आज आमच्या दोघांमध्ये होणार आहे पाणीपुरीची शर्यत. नक्की बघा व्हिडिओ. तर ठरलंय असं एकंदरीत की तुमच्या ज्योतिताईच्या 25 पुऱ्या आणि माझ्या 25 पुऱ्या. माझे 1000 रुपये आणि तुमच्या ज्योतिताईचे 500 रुपये. फक्त 500 रुपये, माझे 1000 रुपये लागणार आहेत. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाहीये. तरी सुद्धा येस येस हो, तूच जिंकणार.
मी जिंकणार आहे आज. मी पूर्ण प्रयत्न करणार आहे.
चला, तर ह्यांचं चालू आहे की मी जिंकणार आहे, ते तर नंतर बघूया. ह्यांचं चालू आहे की मी जिंकणार आहे, तर नक्की बघा. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो की पाणीपुरी सगळ्या अशा भरून तयार ठेवणार आहेत. फक्त खाण्याची शर्यत असणार, फक्त खाण्याची शर्यत आहे, बाकी काही नाही आहे.
पण नाही,
आपण बोल.
नाही भरणार नाही मी, तसं भरून खायचं.
अच्छा ठीक आहे, आपण आपल्या हाताने भरून पाणी हे करायचंय. पण एक आहे, तो मसाला पूर्ण खाऊन टाकायचा त्याच्याबरोबर.
म्हणजे
जेवढा मसाला आपण वाटीमध्ये घेणार का तेवढा खायचा का पूर्ण खायचा आहे?
हो, तसंच ना, आपण जेवढं घेणार तेवढं खायचं.
ओके, फक्त पाणीपुरी संपवायची, फक्त पाणीपुरी संपवायची, पण त्याच्यामध्ये प्रॉपर पाणीपुरी खायला म्हणजे बनवली पाहिजे प्रॉपर पाणी बनवलं, त्यातमध्ये मसाला, पाणी आणि आणखी काय असतं? काय नाही, गोड पाणी नाही, फक्त मसाला आणि पाणी या दोन्हीचं कॉम्बिनेशन पाहिजेच पाणीपुरीमध्ये.
गोड पाणी हे ते सगळं.
आणि असे पाणीपुरी आपण बनवून खाणार आहोत. तर तुमच्या ज्योतिताईच्या 25 पुऱ्या आणि माझ्या 25 पुऱ्या, तर नक्की पहा हा व्हिडिओ, थोडा इंटरेस्टिंग होईल मस्त छानपैकी. पण बघूया नंतर.
नक्की बघा सगळ्यांनी. आता लगेच चालू करतोय.
हो नक्की नक्की बघा ह्या कशा ते नक्की बघा. तर आपण बघूया पुढच्या भागामध्ये.
असं काही नाही होणार.
तर नक्की सगळी तयारी केल्यानंतर तुम्हाला पुन्हा घेऊन चलतो. चला जाऊया आपण. हाय गाईज, बघा ही आपली पाणीपुरीची तयारी चालू आहे सध्या.
आणि आज मीच जिंकणार आहे.
आज बघूया कोण जिंकतं ते आता खाल्ल्यानंतर. हे पण बघा, हे पाणी बनवलंय, हा मसाला आहे अशा प्रकारे.
पूर्ण मी बनवलंय पूर्ण हे.
हे बघा, खूप छानपैकी बनवल्यात तुमच्या ज्योतिताईने मस्त छानपैकी
मस्त पुऱ्या बनवल्यात आणि नक्की मी जिंकायचा प्रयत्न करणार आहे आणि मीच जिंकणार आहे असं.
हा मसाला. हे आज तयारी आहे, आज पाणीपुरी शर्यत चालू आहे. तुमच्या ज्योतिताईचे 500 तर माझे 1000 आहेत यावेळेस. तर नक्की पहा कोण जिंकतंय कोण हारतंय ते नक्की बघा.
हो हो, नक्की बघा, नक्की बघा.
हाय गाईज, बघा हे 25 पुऱ्याचं ताट माझं तर तयार झालंय, तुमच्या ज्योतिताईचं पण तयार होतंय ताट, बनवायचं काम चालू आहे.
आणि बनवते मी.
हा मसाला आहे, हा एकंदरीत मस्त पाणी बनवले तिखट, हे गोड पण पाणी आहे, जर त्यांना लागत असेल तर खातील.
हे बघ, आणि खूप छान असं बनलंय एकदम मस्त.
आणि हे मस्त थंड गार आणि बुंदी टाकून थंड पाणी बनवलेलं आहे.
आणि हा मसाला तर खूप छान झाला आहे आणि एवढा छान झाला आहे, एक नंबर.
हा पूर्ण मसाला खूप छान मसाला दिसतोय.
तर बघूया.
आणि बघा एकंदरीत पुऱ्या सगळ्या भरून झाल्यात. आता बघूया कोण जास्त पुऱ्या संपवतंय. आणि हे आता त्यांचं ताट पण चालू आहे.
बनवायचं चाललंय.
मी ऑलरेडी थोडंसं खाल्लंय, त्याच्यामुळे काय आहे तरी जाण्याचा जरा शक्यता कमी आहे, पण तरी पण मी माझा प्रयत्न राहणार आहे. तुमच्या ज्योतिताईचे 500 असणार, माझे 1000 असणार आहेत. तर नक्की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कोण जिंकतंय कोण हारतंय नक्की बघा पूर्ण. खूप खूप धन्यवाद. बघा माझे 1000
आणि माझे सुद्धा 500 रुपये आज काय होणार आहे मला माहित नाही.
आणि हिचे 500.
थोडेच 500 रुपये आहेत माझ्याकडे, ते जावा नाही. मी पूर्ण प्रयत्न करणार आहे हे 500 रुपये नाही जाण्यासाठी. तर नक्की बघूया आपण,
चलो लेके आओ, चलो. तर नक्की आपण बघूया हे जातात कुणाला जाणार आहे 1500.
नक्की पूर्ण प्रयत्न करणार आहे आणि नक्कीच जिंकणार आहे
नक्की हा नक्की पूर्ण प्रयत्न करू आम्ही. मी तर करणार फटफट खाण्याचा.
सुद्धा.
आणि हे एकंदरीत 25-25 पुऱ्या तयार आहेत आमच्या दोघांच्या पण, आणि माझा पण आता थोडा, कारण मी आता जस्ट
आणि मी खूप जास्त नाराज आहे, बघूया काय होतंय, कारण की माझे तेवढेच 500 रुपये राहिले होते माझ्याकडे. बघूया एवढे जर आले तर या, आणि येणारच आहेत. मी नक्की प्रयत्न करणार आहे, मी नक्की प्रयत्न करणार आहे आणि मी जिंकणार आहे.
जोरानं बोल जरा, म्हणजे आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. येस, या जिंकणार आहेत, बघू कशा जिंकतायत त्या, का मी जिंकणार आहे. तर नक्की बघा हा व्हिडिओ.
नक्की बघा.
खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. आपण आता रेस स्टार्ट करूया. 1 2 1 2 3 बोलायला पण मुलं बिझी झालेले आहेत भरपूर.
तर मी काय म्हणते, हे
तर बघूया आता हे 1 2 3 करतील मुलं, तर आम्ही बघणार आहोत आता पाणीपुरीची मजा.
नक्की चला. तर हा बोला.
तुम्ही पण नक्की पहा व्हिडिओ आणि बाहेर पाणीपुरीचे घ्या मजा.
पूर्ण
आम्ही तर घरीच घेतली, पण तुम्ही नक्की पाणीपुरी घरी, येस,
मी पूर्ण घरीच सगळं बनवलंय आणि नक्की तुम्ही पण घरीच बनवा आणि खूप छान.
घरी बनवायचा सुद्धा प्रयत्न करा नक्की.
बोल 1 2 3 बोल.
हे तर एक बहाणा आहे. चला आपण रेस स्टार्ट करूया. श्लोक 1 2 3 करणार आहे, आम्ही रेस चालू करणार आहे. हा माझा मोठा चमचा आहे, हा माझा मोठा चमचा घेतलाय मी, त्यांनी तर घेतलाय छोटा, पण मला पाणी जास्त लागणार त्यामुळे मी ते नंतर बघूया.
ते मोठ्या चमच्यामुळे सुद्धा जितू शकतात ते, मला असं वाटतंय.
तू पण घे मोठा, असा काय प्रॉब्लेम नाही आहे, पण त्यांना छोटाच ठीक आहे आणि मी मोठा.
नाही ठीक आहे.
ऑलरेडी फक्त मसाल्याने पाणी भरून ठेवलं, हे मसाल्याने भरून ठेवल्या पुऱ्या, फक्त पाणी घेऊन पुऱ्या संपवायच्या.
हो, फटाफट जे खाणार आहे त्याच्या आधी संपणार आहे ती जिंकणार आहे.
जे खाणार राईट.
तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ सगळ्यांनी. चला बोल बोल, 1 2 1 2 3 बोल.
चला करूया स्टार्ट करतो आता.
1 2 3 let's go.
Okay चलो,
पप्पा पप्पा मम्मी mummy पप्पा पप्पा
नक्की बघा व्हिडिओ पटापट. आम्ही पण
म्हणून ठेव.
mummy mummy पप्पा पप्पा.
पप्पा.
नाही, खा पटपट.
पप्पा, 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 लवकर खावा पप्पा, तुम्ही जिंकणार आहेत.
मम्मी, तू खा.
लवकर खा मम्मी, तू पण जिंकणार आहे.
दोघं जिंकणार आहे.
मसाला लय भरलाय.
Mummy.
Mummy, papa, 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 papa.
Mummy.
Papa, papa.
Mummy.
Papa, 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 papa.
Mummy, mummy.
दोन्ही लवकर झाला.
Mummy, mummy.
Mummy, papa, mummy, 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 papa, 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 mummy.
माझ्या लवकर झाला आता.
Mummy, papa, papa, mummy, mummy, papa, papa, mummy, mummy, papa, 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 mummy, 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 mummy.
Papa.
ज्योतीच्या चारच राहिल्या.
Mummy.
माझ्या सहाच आहे.
Mummy.
संपलं माझं.
Mummy, mummy, papa, papa.
Mummy, mummy.
Papa, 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 mummy, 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 papa, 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 mummy, papa, mummy, papa, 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 mummy, mummy, papa, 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 mummy, mummy.
खाऊ खायचं.
आणि पाणी कमी घेतलं आणि पाणी थोडंच घेतलं. ठीक आहे.
काय नाराज झाल्यात वाटतं, पण आता नाराज झाले तरी काही हरकत नाही. माझ्याकडे 500 रुपये उरले होते आणि आता माझ्याकडे 1500 रुपये आले.
अशाच
अभिनंदन मला.
प्रकारे विनर तुमच्या ज्योतिताई.
या विनर.
1000 रुपयाला चुना लागला आम्हाला, खाता खाता चुना लागला.
मी खूप खुश आहे मी खरंच. काय बोलू, काय बोलू, काय कळना झालंय. 500 रुपये होते फक्त माझ्याकडे आणि आता पूर्ण 1500 रुपये आहेत माझ्याकडे. गेल्या वेळेस चिटिंग केली त्यांनी आणि आता डिंग डिंग डिंग.
माझ्या 4 पुऱ्या राहिल्या, माझ्या 4 राहिल्या पुऱ्या, पाहू शकता.
त्यांच्या 4 पुऱ्या बाकी राहिल्या. आणि आणि काय नाही बोलायचं मला, मी काय बोलू
आणि दुसरी एक गोष्ट गाईज, आणि मी ऑलरेडी जेवण केलं होतं मगाशी आणि भूक लागलेली मला त्यामुळे, आणि हा प्लॅनिंग जेवलं माझ्या जेवणाच्या नंतर प्लॅनिंग केला, तर ठीक आहे चालेल, काय हरकत नाही आहे.
एवढ्या पुऱ्या मी कधीच खात नाही, 5-6 खाते जास्तीत जास्त. त्यांना पण माहिती कधीच खात नाही. आणि छातीत बसल्यासारखं झाले आता, कस तरी व्हायला लागले, त्यामुळं बोलायचं.
आजच्या विनर येस आणि येस.
येस.
<laughs> आज खाता पिता 1000 रुपयाला चुना लागला.
तसलं नाही जमणार. आणि मला त्रास पण व्हायला लागलाय, पण थोडा टाइम होईल असं वाटतंय.
आणि
पण नक्की मी जिंकलेले आहे आणि खरंच खूप खुश आहे मी. काय बोलू,
काय नाही, आम्हाला खिशाला झळ बसली भरपूर. 1000 रुपयाची 500 लावले असते ते बरं झालं असतं, पण
पाणीपुरी. आज त्यांना भरपूर विश्वास होता की ते जिंकणार आहेत, कारण की मी एवढ्या पुऱ्या खातच नाही आणि आज मी म्हणजे खाल्ल्या.
ते पाणीपुरी खातच नाही जास्त. ठीक आहे चालेल, काय हरकत नाहीये.
हो, आणि बाहेरची तर पाणीपुरी खातच नाही मी, आणि घरी बनवली तर नक्की खात असते, पण आज जास्त प्रमाणाच्या बाहेर खाल्ल्यात आणि मला विश्वास पण येत नाही की इतक्या पुऱ्या खाल्ल्यात म्हणून मी.
बाहेरचे
तर खरंच आणि 1500 रुपये मी जिंकले. गेल्या वेळेस माझे 500 रुपये गेलते, ते ह्यावेळेस सगळे पैसे माझे आलेले आहेत आणि पुन्हा 500 रुपये वरती आलेत.
ठीक आहे ना, ठीक आहे, पुन्हा वसूल होतील, त्याचं काय टेन्शन आहे.
ते नंतर बघू.
तर अशाच प्रकारे
विनर.
शर्यत जिंकली तुमच्या ज्योतिताईने. कॉंग्रॅच्युलेशन तुला
Thank you, thank you. आणि
1500 रुपये जिंकल्याबद्दल. आणि सर्वांनी हा व्हिडिओ बघितला, खूप खूप धन्यवाद तुमचे.
धन्यवाद, खरंच खूप खूप धन्यवाद.
आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगाच. आणि तुमच्या ज्योतिताईंना पण कॉंग्रॅच्युलेशन करा. त्या पाणीपुरी खाण्यामध्ये खात तर नाही जास्त, पण तरी पण पाणीपुरी खाण्यामध्ये मला हरवलं. माझ्या चार पुऱ्या बाकी राहिल्या.
अगदी चारच पुऱ्या बाकी राहिल्या.
चारच पुऱ्या बाकी होत्या.
अगदी चार आहे.
पण मी अगोदर ऑलरेडी जेवल्या कारणाने मला चला पुऱ्या गेल्या नाही, थोडा हे झाल्यासारखं झालं. मी स्टॉप पण झालो होतो, ते पण स्टॉप झाले होता पाणी घेताना. चला, ठीक आहे.
मला पाणी नव्हतं म्हणून कसं झालं, तर पाणी घ्यायचं विसरूनच गेलते मी. सगळं घेतलं होतं पण पाणीच नव्हतं घेतलं पियाला आणि श्लोकने आणून दिलं पाणी.
चला, खूप छानपैकी व्हिडिओ झाला आणि
नवीन असताना तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे.
सगळ्यांनी नक्की शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि <laughs>
आणि
सगळ्यांनी तुमच्या ज्योतिताईंना सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन करा. आजचे विनर.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आजचे विनर.
आणि आज खूप खुश आहे मी.
चला, पूर्ण पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि खूप खूप धन्यवाद तुमचे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तरी सगळ्यांना जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. चला, सगळ्यांना Bye bye.
जय भीम, जय शिवराय. Bye bye.